हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मराठी साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे बघणार आहोत. एक्झाममध्ये यावर प्रश्न विचारले जातात. एम पी एस सी, तलाठी, महाराष्ट्र पोलीस तसेच कोणत्याही महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंट एक्झामची तयारी जर तुम्ही करत असाल तर यावर प्रश्न तुम्हाला हमखास बघायला मिळ मिळतात. हा खूपच सोपा आणि महत्त्वाचा टॉपिक आपण आज बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या बॉक्समध्ये आपल्याला टोपण नावे दिलेली आहेत आणि इथे त्या साहित्यिकाचे ओरिजिनल खरे नाव आहे. तर अनंत तनय या टोपण नावाने कोण ओळखले जाते? दत्तात्रय अनंत आपटे हे अनंत तनय या नावाने ओळखले जातात. तर अमर शेख हे कोणाचं टोपण नाव आहे? मेहबूब पठाण यांचं टोपण नाव आहे अमर शेख. कोणाचं नाव आहे? मेहबूब पठाण यांचं. आरती प्रभू हे कोणाचं टोपण नाव आहे? चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचं. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचं टोपण नाव काय आहे? आरती प्रभू. नंतर अज्ञातवासी हे कोणाचं टोपण नाव आहे? दिनकर गंगाधर केळकर यांचं टोपण नाव आहे अज्ञातवासी. काव्यविहारी हे कोणाचं तो टोपण नाव आहे? धोंडो वासुदेव गर्दे यांचं टोपण नाव आहे. धोंडो वासुदेव गर्दे यांचं टोपण नाव काय आहे? काव्यविहारी. काका कालेलकर. काका कालेलकर हे टोपण नाव कोणाचं आहे? दबा कालेलकर यांचं टोपण नाव आहे काका कालेलकर. कोणाचं आहे? दबा कालेलकर यांचं ना टोपण नाव आहे काका कालेलकर. तर अनिल हे टोपण नाव कोणत्या साहित्यिकाचं आहे? आत्माराम रावजी देशपांडे यांचं टोपण नाव काय आहे? अनिल. कुंजविहारी हे टो टोपण नाव कोणाचं आहे? हरिहर गुरुनाथ कुलकर्णी हे कुंजविहारी या टोपण नावाने ओळखले जातात. कोण ओळखले जातात? हरिहर गुरुनाथ कुलकर्णी हे कुंजविहारी या टोपण नावाने ओळखले जातात. इंद्रजित कुलकर्णी कोणाचं टोपण नाव आहे? द दी पुंडे किंवा दत्तात्रय पुंडे यांचं टोपण नाव आहे the Indrajit Kulkarni. हे कवी तर आपल्याला माहितीच आहेत. कुसुमाग्रज, तर यांचं खरं नाव काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर. कृष्णकुमार या टोपण नावाने कोण ओळखले जातात? सेतू माधव पगडी. सेतू माधव पगडी हे कृष्णकुमार या टोपण नावाने ओळखले जातात. तर गदिमा हे कोणाचं प्रसिद्ध टोपण नाव आहे? गणेश दिगंबर माडगुळकर यांचं टोपण नाव आहे गदिमा. कवी गिरीश हे कोणाचं टोपण नाव आहे? शंकर केशव कानेटकर यांचं टोपण नाव आहे. शंकर केशव कानेटकर यांचं टोपण नाव आहे, काय नाव आहे? गिरीश. केशव कुमार या टोपण नावाने कोण ओळखले जातात? तर प्रल्हाद केशव अत्रे हे केशव कुमार या टोपण नावाने ओळखले जातात. तर ग्रेस, कवी ग्रेस यांचं खरं नाव काय आहे? माणिक शंकर गोडघाटे काय आहे? माणिक शंकर गोडघाटे हे हे ग्रेस या नावाने ओळखले जातात. तर गोल्या घुबड हे कोणाचं टोपण नाव आहे? विष्णू शास्त्री चिपळूणकर यांचं टोपण नाव आहे गोल्या घुबड. कोणाचं? विष्णू शास्त्री चिपळूणकर यांचं आहे. गोविंद हे कोणाचं टोपण नाव आहे? गोविंद त्र्यंबक दरेकर यांचं टोपण नाव आहे गोविंद. चारुता सागर कोणाचं टोपण नाव आहे? दिनकर दत्तात्रय भोसले यांचं टोपण नाव आहे चारुता सागर. गोविंदाग्रज हे राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव आहे. कोणाचं टोपण नाव आहे गोविंदाग्रज? राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव आहे. छोटा गंधर्व म्हणून कोणाला ओळखले जाते? सौदागर नागनाथ गोरे यांना छोटा गंधर्व म्हणून ओळखले जाते. कोणाला ओळखले जाते? सौदागर नागनाथ गोरे यांना छोटा गंधर्व म्हणून ओळखले जाते. जागल्या हे कोणाचं टोपण नाव आहे? तर दगडू मारुती यांचे टोपण नाव आहे जागल्या. कोणाचं टोपण नाव आहे जागल्या? दगडू मारुती पवार यांचे. जीवन हे कोणाचे टोपण नाव आहे? संजीवनी मराठे यांचे टोपण नाव आहे जीवन. ठणठणपाल, ठणठणपाल असणार इथं, ठणठणपाल अलाने किंवा फलाने हे कोणाची टोपण नावे आहेत? तर जयवंत दळवी यांची ही टोपण नावे आहेत. कोणाचे आहेत? जयवंत दळवी यांचे आहे. पुढे बघूया, संत तुकडोजी महाराज या टोपण नावाने ओळखले जातात. त्यांचं खरं नाव काय आहे? माणिक बंडोजी ब्रह्मभट हे त्यांचं खरं नाव आहे. तुकडोजी महाराजांचं खरं नाव काय आहे? माणिक बंडोजी ब्रह्मभट हे आहे. दासोपंत यांचं खरं नाव काय आहे? दासोपंत दिगंबर देशपांडे. दिवाकर यांचं खरं नाव आहे शंकर काशीनाथ गर्गे. दिवाकर कृष्ण या टोपण नावाने कोण ओळखले जातात? दिवाकर कृष्ण केळकर. हे दिवाकर नुसतं दिवाकर पण आहे आणि दिवाकर कृष्ण पण आहे. तर दिवाकर या टोपण नावाने ओळखले जातात शंकर काशीनाथ गर्गे आणि दिवाकर कृष्ण या टोपण नावाने ओळखले जातात दिवाकर कृष्ण केळकर. नागेश टोपण नाव कोणाचं आहे? नागेश गणेश नवरे यांचं आहे. पुढे बघूया, नाथ माधव हे टोपण नाव कोणाचं आहे? द्वारकादास माधवराव पितळे यांचं टोपण नाव आहे नाथ माधव. कोणाचं आहे? द्वारकादास माधवराव पितळे यांचं आहे. निशिगंध हे टोपण नाव कोणाचं आहे? रा श्री जोग यांचं टोपण नाव आहे निशिगंध. शाहीर प्रभाकर हे टोपण नाव कोणाचं आहे? प्रभाकर जनार्दन दातार यांचं आहे. काय आहे प्रभाकर जनार्दन दातार यांचं टोपण नाव? शाहीर प्रभाकर. बा की बा हे टोपण नाव कोणाचं आहे? बाळकृष्ण भगवंत बोरकर यांचं आहे. कोणाचं आहे बा की बा हे टोपण नाव? बाळकृष्ण भगवंत बोरकर यांचं आहे. बालकवी हे को कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांनाच बालकवी या टोपण नावाने ओळखतात. बालगंधर्व हे कोणाचं टोपण नाव आहे? नारायण श्रीपाद राजहंस यांचं टोपण नाव आहे. कवी बी यांचं खरं नाव काय आहे? नारायण मुरलीधर गुप्ते हे यांचं खरं नाव आहे. कवी बी यांचं खरं नाव काय आहे? नारायण मुरलीधर गुप्ते हे आहे. भाऊ पाध्ये यांचं खरं नाव काय आहे? प्रभाकर नारायण पाध्ये. भाऊ पाध्ये यांचं खरं नाव आहे प्रभाकर नारायण पाध्ये.
पुढचे नाव टोपण नावं आहेत भालचंद्र नेमाडे. या टोपण नावाने भागवत व ना नेमाडे हे ओळखले जातात. भागवत व ना नेमाडे कोणत्या टोपण नावाने ओळखले जातात? भालचंद्र नेमाडे या टोपण नावाने ओळखले जातात. माधव जुलियन कोणाचं टोपण नाव आहे? माधव त्र्यंबक पटवर्धन यांचं टोपण नाव आहे. माधव त्र्यंबक पटवर्धन यांचं टोपण नाव आहे काय आहे? माधव जुलियन. माधवानुज कोणाचं टोपण नाव आहे? काशीनाथ हरी मोडक यांचं टोपण नाव आहे माधवानुज. संत मुक्ताई यांचं खरं नाव काय आहे? मुक्ताबाई विठ्ठलपंत कुलकर्णी. काय आहे मुक्ताई यांचं खरं नाव? मुक्ताई यांचं खरं नाव आहे मुक्ताबाई विठ्ठलपंत कुलकर्णी. मोरोपंत कोणाचं टोपण नाव आहे? मोरेश्वर रामचंद्र पराडकर यांचं टोपण नाव आहे मोरोपंत. राजा मंगळवेढेकर नावाने कोण ओळखले जातात? या टोपण नावाने वसंत नारायण मंगळवेढेकर ओळखले जातात. राजा मंगळवेढेकर या टोपण नावाने ओळख कोण ओळखले जातात? वसंत नारायण मंगळवेढेकर. रे टिळक टोपण नावाने कोण ओळखले जातात? नारायण वामन टिळक हे ओळखले जातात. राय नारायण वामन टिळक हे ओळखले जातात रे टिळक या टोपण नावाने. लता जिंतूरकर हे टोपण नाव कोणाचं आहे? लक्ष्मीकांत तांबोळी यांचं आहे. कोणाचं आहे? लक्ष्मीकांत तांबोळी यांचं टोपण नाव आहे लता जिंतूरकर. पुढची टोपण नावं आहेत लोकहितवादी टोपण नावाने कोण ओळखले जातात? गोपाळ हरी देशमुख हे ओळखले जातात लोकहितवादी या टोपण नावाने. कोण ओळखले जातात? गोपाळ हरी देशमुख ओळखले जातात लोकहितवादी या टोपण नावाने. वसंत बापट हे कोणाचं टोपण नाव आहे? विश्वनाथ वामन बापट यांचं टोपण नाव आहे वसंत बापट. वि दा करंदीकर या टोपण नावाने कोण ओळखले जातात? गोविंद विनायक करंदीकर हे ओळखले जातात वि दा करंदीकर या नावाने. संत विनोबा यांचं खरं नाव काय आहे? विनायक नरहर भावे हे आहे. काय आहे विनोबा यांचं खरं नाव? विनायक नरहर भावे हे आहे. विभावरी शिरूरकर यांचं खरं नाव आहे मालतीबाई बेडेकर. म्हणजेच मालतीबाई बेडेकर या विभावरी शिरूरकर या टोपण नावाने ओळखल्या जातात. कोणत्या नाव टोपण नावाने ओळखले जातात? विभावरी शिरूरकर या नावाने मालतीबाई बेडेकर ओळखले जातात. विष्णुबुवा ब्रह्मचारी विष्णू भिकाजी गोखले यांचं टोपण नाव आहे विष्णुबुवा ब्रह्मचारी. विष्णुबुवा ब्रह्मचारी हे टोपण नाव विष्णू भिकाजी गोखले यांचं आहे. श्रीधर हे टोपण नाव कोणाचं आहे? ब्रह्माजी पंत ब्रह्मानंद नागजरी नाझरीकर यांचं टोपण नाव आहे श्रीधर. संजीवनी हे टोपण नाव कोणाचं आहे? संजीवनी रामचंद्र मराठे यांचं आहे. काय आहे टोपण नाव? संजीवनी हे टोपण नाव आहे संजीवनी रामचंद्र मराठे यांचं. पुढची टोपण नाव आहे सानिया हे टोपण नाव आहे सुनंदा बलरामन यांचं. साने गुरुजी यांचं खरं नाव आहे पांडुरंग सदाशिव साने. काय आहे साने गुरुजी यांचं खरं नाव? पांडुरंग सदाशिव साने. सुमित्रा बोधनकर यांचं ख खरं नाव आहे डॉक्टर अरुणा ढेरे. कोणत्या नावाने ओळखले जातात डॉक्टर अरुणा ढेरे? सुमित्रा बोधनकर या टोपण नावानेही ओळखले जातात. होनाजी बाळा टोपण नावाने कोण ओळखले जातात?
होनाजी शेलारखाने आणि बाळा करंजकर हे होनाजी बाळा या टोपण नावाने ओळखले जातात. संत ज्ञानेश्वर यांचं खरं नाव आहे ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. काय आहे ज्ञानेश्वरांचं खरं नाव? ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. कुमार गंधर्व या नावाने कोण ओळखले जातात? शिवपुत्र सिद्धरामय्या कोमकली हे कुमार गंधर्व या नावाने ओळखले जातात. सवाई गंधर्व या टोपण नावाने कोण ओळखले जातात? पंडित रामभाऊ कुंदगोळकर सवाई गंधर्व या नावाने ओळखले जातात. कोण ओळखले जातात? पंडित रामभाऊ कुंदगोळकर हे ओळखले जातात. नूतन गंधर्व या नावाने कोण ओळखले जातात? पंडित विनायक कृष्णा देशपांडे. पंडित विनायक कृष्णा देशपांडे हे नूतन गंधर्व या टोपण नावाने ओळखले जातात. आनंद गंधर्व हे कोणाचं टोपण नाव आहे? आनंद भाटे यांचं आनंद गंधर्व हे टोपण नाव आहे. गुणी गंधर्व हे कोणाचं टोपण नाव आहे? पंडित लक्ष्मण प्रसाद जयपूरवाले यांचं टोपण नाव आहे गुणी गंधर्व. हिंद गंधर्व हे कोणाचं टोपण नाव आहे? पंडित शिवराम बुवा दिवेकर यांचं पण टोपण नाव आहे हिंद गंधर्व. कोणाचं आहे? पंडित शिवराम बुवा दिवेकर. भावगंधर्व हे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचं टोपण नाव आहे. कोणाचं आहे भावगंधर्व? पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचं आहे. देवगंधर्व हे पंडित भास्कर बुवा ब बरवले यांचं टोपण नाव आहे देवगंधर्व. भूगंधर्व हे कोणाचं टोपण नाव आहे? उस्ताद रहिमत गंधर्व यांचं टोपण नाव आहे भूगंधर्व. पठ्ठे बापूराव हे कोणाचं टोपण नाव आहे? श्रीधर कृष्ण कुलकर्णी यांचं टोपण नाव आहे पठ्ठे बापूराव. महाराष्ट्र गंधर्व कोणाचं टोपण नाव आहे? पंडित सुरे सुरेश हळदणकर यांचं टोपण नाव आहे महाराष्ट्र गंधर्व. अनंत फंदी हे टोपण नाव कोणाचं आहे? अनंत भवानी बाबा घोलप यांचं टोपण नाव आहे अनंत फंदी. संत तुकाराम महाराजांचं खरं नाव काय आहे? तर तुकाराम बोल्होबा आंबिले किंवा मोरे काही ठिकाणी वापरले जाते. तर काय आहे? तुकाराम बोल्होबा आंबिले किंवा मोरे. या ठिकाणी आपण साहित्यिकांसोबतच काही प्रसिद्ध व्यक्तींची खरी नावेही बघणार आहोत, जी एक्झाममध्ये बघायला मिळू शकतात. हे पहिलं आहे संत रामदास. यांचं खरं नाव आहे नारायण सूर्याजी ठोसर. काय आहे संत रामदासांचं खरं नाव? नारायण सूर्याजी ठोसर. स्वामी विवेकानंदांचं खरं नरेंद्र विश्वनाथ दत्त. काय आहे स्वामी विवेकानंदांचं खरं नाव? नरेंद्र विश्वनाथ दत्त. स्वामी रामानंद तीर्थ यांचं खरं नाव काय आहे? व्यंकटेश भगवानराव खेडगीकर. काय आहे स्वामी रामानंद तीर्थांचं खरं नाव? व्यंकटेश भगवानराव खेडगीकर. बाबा आमटे यांचं खरं नाव काय आहे? मुरलीधर देवीदास आमटे. काय आहे बाबा आमटे यांचं खरं नाव? मुरलीधर देवीदास आमटे. पुढचे नावं आहेत अण्णा हजारे यांचं खरं नाव आहे किसन बाबूराव हजारे. काय आहे अण्णा हजारे यांचं खरं नाव? किसन बाबूराव हजारे. बाबासाहेब पुरंदरे यांचं खरं नाव काय आहे? बळवंत मोरेश्वर पुरंदरे. बाबासाहेब पुरंदरे यांचं खरं नाव आहे बा बळवंत मोरेश्वर पुरंदरे. राम रामदेव बाबा यांचं खरं नाव आहे रामकिशन यादव. काय आहे रामदेव बाबा यांचं नाव? रामकिशन यादव. दादासाहेब फाळके यांचं खरं नाव काय होतं?
धोंडीराज गोविंद फाळके. फाळके यांचं खरं नाव काय आहे? धोंडीराज गोविंद फाळके. सेनापती बापट या टोपण नावाने कोण ओळखले जाते? पांडुरंग महादेव बापट हे ओळखले जातात सेनापती बापट या टोपण नावाने. मराठीचे पाणिनी म्हणून कोण ओळखले जातात? दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठीचे पाणिनी म्हणून ओळखले जातात. कोण ओळखले जातात? दादोबा पांडुरंग तर्खडकर. संत गाडगे बाबा कोणाचं टोपण नाव आहे? डेबूजी झिंगराजी जा जानोरकर यांचं टोपण नाव आहे गाडगे बाबा. बहिणाबाई यांचं टोपण नाव काय आहे? बहिणाबाई या टोपण नावाने कोण ओळखले जातात? बहिणाबाई नथुजी चौधरी या ओळखल्या जातात. बहिणाबाई चौधरी या बहिणाबाई या टोपण नावाने ओळखल्या जातात. आणि संत बहिणाबाई यांचं खरं नाव काय होतं? बहिणाबाई आऊदेव कुलकर्णी हे बहिणा संत बहिणाबाई यांचं खरं नाव होतं. तर आज या व्हिडिओमध्ये आपण साहित्य मराठी साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे बघितली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि अधिक महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.